नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, डॉक्टर नेहमी सांगत असतात की मुलांना ड्रायफ्रुट्स देणं फार महत्वाचं आहे, पण मुलं ही ड्रायफ्रुट्स खातील तर ती मुलं कुठे हो? मग अशासाठीच आपल्या ह्या मुलांना हे ड्रायफ्रुट्स त्यांच्या पोटामध्ये जाण्यासाठी आपल्याला काही ना काही वेगवेगळ्या युक्त्या कराव्या लागतात. तर तात्पर्य असं की आजच्या भागामध्ये आपण आपल्या आजच्या कुटुंबाला भेटणार आहोत आणि घरच्या शेफकडनं अशीच एक छानशी हेल्दी रेसिपी शिकणार आहोत. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं मुलांसाठी अशी पौष्टिक अशी रेसिपी शिकूया. चला तर मंडळी, आजच्या भागात आपण भेटणार आहोत मालगुंडकर कुटुंबाला, जे राहतात विक्रोळी ईस्ट म्हाडा कॉलनी येथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई, मला तुमचं नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. माझं नाव प्राची प्रशांत मालगुंडकर. अं, मी बी ए केलेलं आहे. त्यानंतर अं, मुलं झाल्यानंतर मग मी जॉब करत होती.
खरं,
मुलं झाल्यानंतर जॉब सोडून दिला. पण एक जॉब सोडला, पण त्याच्यानंतर असं वाटायचं की काहीतरी कला आहे ना आपल्यामध्ये, ती ती करायचं.
बरोबर.
त्याच्यासाठी मग म्हणजे मला विणकाम, भरतकाम किंवा शिवणकाम हे सगळं आव आवड होती मला.
अच्छा,
मग मुलं थोडी मोठी झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये परत डेव्हलप करायला घेतलं. तर आमचं महिला बचत गट आहे, तेजस्विनी महिला बचत, त्याच्यामध्ये आम्ही काम चालू केलं. आम्ही चार पाच मैत्रिणी आहेत, मग ते आम्ही एकत्र काम करतो आणि जेव्हा स्टॉल असतात बचत गटाचे वगैरे, तिथे आम्ही सेल करतो त्याचे.
म्हणजे तुम्ही बी ए केलं, त्यानंतर जॉब करत होतात आणि मुलांसाठी जॉब सोडून मग नंतर तुम्हाला विणकाम आवडतात ना, तुम्ही मग काय बनवता म्हणजे त्याच्यातून?
हां हां. त्याच्यामध्ये सॉफ्ट टॉईज आहेत, तोरणं किंवा आपण बॅगा वगैरे शिलाईचं वगैरे, म्हणजे बहुतेक हँडवर्क भरपूर.
सॉफ्ट टॉयज, ओके, बरोबर. हँडवर्कचं जे काही काम असतं ते.
हां, जे वस्तू, हां, त्या वस्तू आम्ही,
आणि मग तुम्ही जो मैत्रिणींचा ग्रुप आहे तेजस्विनी बचत गट, मेळावे किंवा तिथे असं तुम्ही तिथे छान रिस्पॉन्स येतो स्टॉलला वगैरे?
हां हां, तेजस्विनी. ओके, हां, ते हां, छान येतो.
वा,
म्हणजे हँडमेड असतात वस्तू, त्यामुळे लोक त्याच्यावरती जास्त फोकस असतो त्यांचा की आम्हाला असे हँडमेड वस्तू पाहिजे किंवा आम्हाला ऑर्डर पण येतात.
बरोबर, येतात. वा
हां, ऑर्डर पण येतात. त्या ऑर्डरमधून मग आम्ही, हां, हो.
वा, म्हणजे तुमची जी कला आहे, जे स्किल आहे ते युटिलाइज होत आहे. मग ही पाककलेची आवड कशी?
तर पाककलेची आवड म्हणजे मुलांना जे आहे, माझ्या मोठ्या मुलाला असं व्हरायटी बघितली किंवा ऐकली किंवा मम्मी हे करायचंच आहे.
वा, म्हणजे फूडी आहे तो.
इवन दिवाळीचा फराळ वगैरे जरी लेट झाला तरी त्याला हे असतं की मम्मी तू फराळ का नाही करत आहे, आणि मग त्याला असं खूप असं आवड आहे की खा असं काहीतरी बनव मम्मी की बनव.
बरोबर. छान चविष्ट खायला आवडतं त्याला.
हां, मग ते त्याला पहिला टेस्टिंगला, मग त्यामुळे तो कसा वेगवेगळा बनव मम्मी हे बनव ते बनव, तर त्याच्यामधून आवड निर्माण झाली.
अशा पद्धतीनेच आई एक कुक बनते, शेफ बनते आपण म्हणू शकतो.
हां, तर त्याच्यावर
कोण असतं घरी? घरामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये कोण कोण असतं?
मिस्टर आहेत आणि दोन मुलगे.
मिस्टर काय करतात?
मिस्टर प्रायव्हेट जॉब करतात आणि मो मोठा मुलगा इंजिनियर झाला आहे, सिव्हिल इंजिनियर केला आहे त्याने.
प्रायव्हेट जॉब करतात. अरे वा, सिव्हिल इंजिनिअरिंग केलं.
आणि दुसरा मुलगा बी एम एस करतो आहे, प चौदावीला आहे आता.
वा, म्हणजे तुम्ही छान असं हॅपी कुटुंब आहे.
हा.
या तुमच्यासोबत कोण कोण आहे, मला त्या कुटुंबाच्या व्यक्तींची ओळख करून द्याल.
माझा मुलगा अनुज, माझी लहान बहीण नूतन.
नमस्कार. नमस्कार. अनुज, मी तुला विचारेन, काय सांगशील आईबद्दल? कसं आहे आता तुमचं दोघांचं बॉन्ड, आईचं आणि मुलाचं नातं कसं आहे?
माझं आणि मम्मीचं बॉन्डिंग घरात खूप चांगलं आहे.
अरे वा, म्हणजे शेअरिंग वगैरे आईशी सगळं करतो. आई ओरडते का? म्हणजे अजूनही लहानपणी तो ओरडा बसतोच आईचा, पण आता मोठा झालायस तर आता कसं असतं?
चुकल्यावरती ओरडते.
चुकल्यावरती ओरडते. कुठला पदार्थ आवडतो आईच्या हातचा?
कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी. वा, म्हणजे कारल्याची भाजी सगळ्यांना आवडत नाही, पण तू बोलते की तुला आवडते, म्हणजे नक्कीच खायला एकदा यायला पाहिजे कारल्याची भाजी.
हां, त्याच्या मित्रांपासून सगळ्यांना आवडतं.
ताई, मी तुमच्याकडे सगळ्यांना आवडते. वा. ताई, मी तुम्हाला विचारेन, काय सांगाल, म्हणजे बहिणींचं नातं कसं आहे तुमचं?
ती माझी मोठी बहीण आहे. पण सुरुवातीपासूनच आमचं नातं खूप म्हणजे असं फ्रेंडशिपचंच आहे.
फ्रेंडशिप, मैत्रीसारखंच,
ती अशी कधी बहीण अशी अशी वाटली नाही. ती माझी
मैत्रीणच वाटली. म्हणजे एकदम असं आपण म्हणतो ना की सगळं शेअरिंग करतो, भांडतो सुद्धा आणि तेवढंच आपण प्रेम पण करतो.
हा तशी प्रेमळ आहे, अजिबात स्ट्रिक्ट नाही.
म्हणजे मोठी बहीण आहे तर ओरडत नाही का की अजून हे हे नाही केलं, ते नाही केलं?
नाही, नाही, नाही. आणि खूप मला मेन तिचं हे खूप हेल्पफुल आहे.
वा,
जेवढी सहनशील आहे तेवढीच हेल्पफुल आहे. मला तिचा खूप पाठिंबा असतो प्रत्येक गोष्टीत.
गोष्टीसाठी सपोर्ट असतो मोठ्या बहिणीचा. तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो ताईच्या हातचा?
ती दिवाळीत जे लाडू करते ते मला खूप आवडतात.
ताई, त्यांच्या डोळ्यामध्येच मला दिसतंय तुमचं बहिणींचं प्रेम किती आहे ते. कधी कधी खरंच काही गोष्टी शब्दामध्ये बोलता येत नाही, पण त्या डोळ्यातून व्यक्त होतात. असा तुमच्या दोघींच्याही डोळ्यातनं व्यक्त होत आहे. तुमचं नातं हे असंच छान राहू दे बहिणींचं, अशी मी एक इच्छा म्हणेन नवराष्ट्रकडून. आणि तुम्ही कुठेही जायचं नाही दोघांनी, कारण आता मी तुमच्या ताईंना म्हणजे तुझ्या आईला मी आता घेऊन जाणार आहे किचनमध्ये आणि बघूया आज त्या आम्हाला कुठलं म्हणजे छान कोणता पदार्थ शिकवतायत ते. तर चला वळूया आपल्या आजच्या पदार्थाकडे. काय नाव आहे ताई आपल्या आजच्या पदार्थाचं?
आजच्या माझं रेसिपी आहे पौष्टिक लाडू.
वा, हेल्दी पौष्टिक लाडू.
हां, हा पौष्टिक लाडू मुलांना धावपळीच्या काळात मुलांना काहीतरी असं मुलं फार फास्टमध्ये निघून जातात, तर त्यांच्यासाठी फटाफट काहीतरी बाबा हे खाऊन जा, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात थोडाफार पौष्टिक तरी जाणं.
बरोबर. येस, म्हणजे कुकीज वगैरे देण्यापेक्षा एक लाडू तरी खाल्ला हा हेल्दी तरी छान.
हां हां, चांगलं.
तर चला बघूया काय काय साहित्य आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहे.
तूप, सुकं खोबरं, खारी आहे, खारीक पावडर केलेली आहे, डिंक आहे, वेलची पावडर, तीळ, रवा, ड्रायफ्रुट्स आहेत आणि हे गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मुगाची डाळ, मुगाच्या डाळीचं पीठ आहे आणि थोडी मेथी टाकलेली आहे.
तूप, खारीक पावडर करून घेतले, येस, आपण हे गव्हाचं पीठ घेतलंय. अच्छा, म्हणजे मेथी.
कारण मेथीची नुसते म्हटलं तर मुलं खात नाहीत, मग ते त्यामध्ये थोडी मेथी टाकून ते थोडं हेल्थी केलेलं आहे.
बरोबर. ओके, म्हणजे आपण हे मिक्स पीठ म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये गव्हाचं आणि आपलं मुगाच्या डाळीचं पीठ आपण घेतलेलं आहे.
मिक्स हां, मुगाचं पीठ आहे. हां हां
येस, तर काय सांगाल, आज हे रेडीमेड पीठ तुम्ही दोन्ही वापरलेली आहेत मिक्स करून, तर कसा अनुभव आहे?
हां. प्रथाचं छान आहे. मी वा त्याच वापरते, त्याच पीठच वापरते वापरते तर त्याच बेस्ट क्वालिटी आहे.
बेस्ट क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी आणि छान पॅकिंग.
आणि हां, पीठ सॉफ्ट आहे, म्हणजे असं बाकी असं हे करून करून घेता येत नाही, व्यवस्थित आहे, छान क्वालिटी आहे.
बरोबर, म्हणजे छान क्वालिटी, तुमचा एक्सपिरियन्स छान आहे. तर चला, साहित्य बघितलं मंडळी, आपण आता वळूया आपल्या आजच्या पदार्थाच्या कृतीकडे. काय करायचं सगळ्यात आधी आपल्याला?
तूप टाकायचं आहे,
आता आपण रवा घेतोय.
रवा ॲड केला,
म्हणजे हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण एक एक करून त्याच्यामध्ये आपण तुपामध्ये भाजून घ्यायचे.
एकत्र करायचे आहेत.
तीळ थोडेसे, खारीक पावडर,
खारीक पावडर,
गूळ आणि वेलची
वेलची पावडर,
आणि सगळं काही तुपामध्ये छान आपल्याला.
वेलची पावडर, जायफळ, जायफळ, सुंठ टाकले.
हा, ओके. जसं छान ब्राउनिश रंग आला म्हणजे आपण समजू शकतो की आपलं हे लाडवाचं सारण जे आहे, म्हणजे लाडवाचे तयार आहे.
पूर्ण हां वे तयार आहे,
वा, आपलं एकदम झटपट असं हे लाडवासाठी लागणारं सारण आपलं तयार आहे.
तयार आहे.
आपण आता काय करूया?
तर थोडंसं तूप गरम करून घ्यायचं, थोडं त्याच्यावरती टाकून लाडू वळवायला घ्यायचे.
अच्छा, ओके. आता आपण लाडू वळणार आहोत आणि त्याच्यासाठी थोडंसं आपण तुपाचा एक हात घेऊया.
हात घेतलेला.
वा, तर असे छान हेल्दी लाडू तयार आहेत. मला like I am damn sure तुझ्या डब्यामध्ये हे असे लाडू येत असतील आणि तुम्हाला सुद्धा मिळत असतील. तर मी ते टेस्ट करते, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत टेस्ट करायचे आणि सांगायचे कसे झाले. एक तुम्ही फार कमी वेळामध्ये आम्हाला इतके छान असे हेल्दी लाडू शिकवले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि प्रथाकडून तुम्हाला ही एक छोटीशी आठवण. तर मंडळी, आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.